नमस्कार मित्रांनो, कसं आहे? तर आज तुम्ही म्हणत असाल व्हिडिओ काय पडला नाही आज. तर आज अजून मी रानातच आहे, माझी कामच चालली ती. आज एकच दिवस सुट्टीचा मिळतो, तो पण असा वाया न घालवता त्यात काहीतरी आपल्याला केलं पाहिजे. ह्या दृष्टीने सकाळ सकाळ उठलो. पप्पा तर लवकर उठलेला माझ्या अगोदर, पहाटे 5लाच गेलं होतं. जेव्हा थोडं थोडं नॉर्मल उजडायला लागलं होतं ना, तेव्हाच पप्पा कामाला लागलं होतं. मी वाय थोडासा लेट उठलो होतो, 6, 6:30ला उठलेलो. तर पप्पांनी हे तुकडं निम्म हाणलं होतं, हे खालचं दिसलं का? हिथून स्टार्ट झालेलं, ही काय ही हिथून स्टार्ट झालेलं. तर पप्पांनी ही तुकडं अख्खं निम्म हाणलेलं, निम्म. मी उठायला म्हणजे पप्पा किती लवकर उठला असते, 5:30चा तर अंदाज मी लावू बी शकत नाही. असा विषय आहे आमच्या पप्पांचा. आणि त्यातनं काय झालं आहे, आबळाव हाय लाली, त्याच्यामुळं आई म्हणते जेव्हा बी आबळाव लाली असती तेव्हा पाऊस येण्याची दाट शक्यता असती बाळा. त्याच्यामुळं रडत पडत चाललं आहे. आता आपल्याला ही मका आता सगळी फायनल झालेली, फक्त ती गुरांची खायची आहे, ती काय एका तासात मोडून बी आणि पाडून बी आणि बाहेर काढून बी होती. त्याच्यामुळे ती काय नॉर्मल आहे, 10-15 वाफायचं ते काय आपले दाहिने हात का खेळ है, ऐसा है. तर विषय कसा आहे, अंधार पडे आहे मालूम आहे, इतका उशीर झाला आहे, मला वाटतं आणि काम करावं. एकच दिवस सुट्टीचा मिळतो, त्यात बी असं टंगळमंगळ केलेलं ते आपल्याला नाही ना पटत आणि ते आपल्या बुद्धीला बी नाही पटत. आणि पप्पा सकाळ सकाळ एवढं करून बी कामाला जाते, त्याच्यामुळं आता तिथून सगळं गोळा करत आणले, बांधायला लावलेलं दिसतंय का? ही आता ही वेस्टेज झाले, ह्याला काळी बुरशी लागायला लागली मकला, त्याच्यामुळं आता ही गुरांच्या मुखात बी जाणार नाही आणि काहीच नाही, ही खराबच माल झाला. त्याच्यामुळे ही आता बाहेर काढावं लागणार आहे अख्खं. हे दिसतंय का, हाय असं एवढा अख्खा पट्टा बाहेर काढायचा, ती बी हाताने. आणि उद्या सकाळनं म्हणजे आता माझं होईल 1 2 3 4 वापर जरी झालं तरी समाधानी मी. आणि मग सकाळनं मेन पप्पा असले तर भाई सुट्टीचं नाही की, मग पप्पा असल्यावर काय अडचण नाही येत. एकट्याला वाईज थोडासा मूड बी जमत नाही. मग हे काय हेडफोन घातल्यात आणि कामं चालू आहे. तर काय सांगाय तुम्हाला, दर्दभरी गाणी लावून जोमात काम चालू आहे माझं. माझं ट्रॅक्टर ड्रायव्हरच्या वर झाला विषय. ताण तर लय लागली, घर जवळच आहे आपलं, पण नको म्हणलं. आता थोडंसं पडलं आहे तर तात्पुरता एक थोडासा व्हिडिओ काढा, छोटासा नॉर्मल, आपलं काय चाललं आहे काय नाही बघा. तर आता एवढं झालेलं आहे. लोक म्हणतात लय न लय लय कामात असल्यावर नक करू, त्याच्यामुळं <laughs> आता मला बंद करावं लागेल. आता 6:30च्या वर झाला आहे टायमिंग. चालतंय, चला. माझं म्हणणं कसं असतं माहिती आहे का, जेवढं आपण जेवढं काम करेल ना तेवढं आपल्या आईबापाला अभिमान वाटतं आपलं. आणि ती आईनं पप्पा तर आमचा विषय असा आहे, कुणाच्या पाहुणे जाते हे पोरगं म्हणजे बाद झाले फार आणि कामाच्या नावाने बोंब आहे. जसं कामाला लागले तसं बिघडलंय बारा असं म्हणते ते त्याच्यात ना. आणि कॉलेजला गेल्यापासून तर पप्पा म्हणायचं, काय बाबा आमचा तोऱ्यात जातोय, असं तसं लय बोलायचं. पण माझ्या मनाला वाटतंय ना मी काम करते, संपला विषय. आणि आज मला मम्मीने म्हणजे लय लहानपणापासून एकच गोष्ट शिकवली, दादा तू जी करतोय ना ते आमचं म्हणून नको करू, आईवडिलांचं म्हणून नको करू, ते तुझं आहे म्हणून करायचं. जर तू तुझं आहे म्हणून जर केलं का नाही तर तुझं पुढं सोनं होणार आहे. त्याच्यामुळं इसे बात पर ती काय म्हणतात, शेअर्स घेऊन ठेवतो का नाही आपण, शेअर्स घेऊन मग ती पुढं वाढन नाही वाढन ते आपलं कर्म किंवा नशीब म्हणायचं, त्यातला हा खेळ आहे. तू जेवढं कष्ट करशील ना पुढे उतने अच्छे दिन आएंगे मेरी जान. त्याच्यामुळं कंटिन्यू आपलं वर्क चाललेलं आहे. आणि तरी बी मी गोरा दिसते आज, काही पण म्हणा, आज दिवसभर काम केलं तरी हम गोरे हे, कळलं का? त्याच्यामुळं ह्या कामाची कधीच लाज वाटून घेत नाही मी. ऑफिसला जरी कडकमध्ये जात असलो, दिसलं ऑफिसमध्ये जरी मी कडक कामाला जरी जात असलो तर ती एक मी नोकरच झालो. पण हे तर मी मळके कपडे घालून बी स्वतःचा मालक आहे, मालक. त्याच्यामुळं we are not same bro, कळलं? मी म्हणजे माझ्या म्हणजे त्या कामाला सुद्धा कमी मानत नाही, कारण की त्यासाठी आईबापांनी सुद्धा कष्ट केलेले, शिकवलं आहे मला आणि त्या शिक्षणाच्या जॉबवरती मला जॉब लागला आहे. ते सुद्धा ते एक माझ्या आईवडिलांचं त्या मागं दडलेलं कष्ट आहे आणि हे सुद्धा, त्याच्यामुळे मला दोन्हीकडे करायला लागते. चला असो, माझी कामं तर राहत राहतील, करत राहतील. आपल्या चॅनलला तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय बाय, जय जवान जय किसान, टाटा.